श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्यावर राज्य सहकारी बँकेने फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिल्याने साखर सम्राटमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. कारण विठ्ठलचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांना बंद पडलेले साखर कारखाना चालवणारा माणूस म्हणून ओळखलं जातं. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने राज्य सहकारी बँकेकडून वेळोवेळी घेतलेल्या कर्जाची व्याजासह परतफेड केली नसल्याने या साखर कारखान्यास राज्य सहकारी बँकेने कायदेशीर नोटीस दिली होती. सदर नोटीस दिल्यानंतरही कारखान्याच्या संचालक मंडळाने आज अखेरपर्यंत थकीत 252 कोटी 49 लाख कर्ज व त्यावरील व्याज 177 कोटी 68 लाख रुपयांच्या रकमेचा कुठलाही भरणा केला नाही. कारखान्याने गळीत हंगामात उत्पादित केलेल्या साखरेवर प्लेज करारानुसार 800 रुपये टॅगिंग करीत सदर रक्कम बँकेत भरणा करणे गरजेचे होते. सन 2022-23च्या गाळप हंगामात कारखान्याने उत्पादित साखरेपोटी 53 कोटी 15 लाख रुपये बँकेकडे भरणा करणे गरजेचे असताना सदर रक्कम भरली नाही. तसेच सहवीज निर्मिती व एथेनॉल प्रकल्पातून मिळालेल्या उत्पन्नातून बँकेस कुठलाही भरणा न केल्याने कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्यासह व्हाईस चेअरमन प्रेमलता रोंगे व सर्व संचालकावर कलम 406, 420, 421 आदीनुसार गुन्हे दाखल करावेत, असे पत्र राज्य सहकारी बँकेचे प्राधिकृत अधिकारी कैलास घनवट यांनी पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यास दिले आहे. आर्थिक अडचणीमुळे विठ्ठल कारखान्यास दोन वेळा गळीत हंगाम बंद ठेवावा लागला होता. राज्य सहकारी बँकेने थकीत कर्ज व व्याज या पोटी भरणा न केल्याने थेट पोलीस कारवाई करण्याचा बडगा उचलला आहे.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी ww.91indianewsnetwork.comला भेट द्या.